नमस्कार, तुम्ही बघत आहात Aarogyadoot News. Aarogyadoot news मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लाचखोरीच्या आरोपाखाली दोन पोलीस हवालदार रंगेहात अटकेत. एसीबीच्या कारवाईत जळगाव शहरात लाचखोरीचा मोठा प्रकार उघडकीस आला. लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या एसीबी पथकाने जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले दोन पोलीस हवालदारांना वीस हजार रुपयाची लाच स्वीकारताना रंगेहात अटक केली. अटक करण्यात आलेले पोलीस हवालदाराचे नाव रवींद्र प्रभाकर सोनार, वय सत्तेचाळीस आणि धनराज निकुम असे आहेत. या घटनेने पोलीस दलात खळबळ उडाली आहे. घटनेचे सविस्तर तपशील. तक्रारदार हे केंद्रीय अर्धसैनिक बलात सीएपीएफ कॉन्स्टेबल पदावर कार्यरत असून कौटुंबिक कारणावरून त्यांचे व त्यांच्या पत्नीमध्ये वाद निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर त्यांच्या पत्नीने दैनिक चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जळगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली होती, ज्यावरून तक्रार विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. संबंधित गुन्ह्याची चौकशीसाठी रवींद्र सोनार यांनी तक्रारदारास फोन करून पोलीस ठाण्यात चौकशीसाठी बोलवलं. यावेळी सोनार व निकुंभ यांनी तक्रारदारास गुन्ह्यात अटक न करण्यासाठी, त्यांना योग्य ती मदत करण्यासाठी आणि वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अहवाल न पाठवण्यासाठी पन्नास पन्नास हजार रुपये लाच मागितली. एसीबीकडे तक्रार आणि सापळा कारवाई. तक्रारदारावर वारंवार दबाव आणण्यात आल्याने त्यांनी अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग जळगाव येथे तक्रार दाखल केली. प्राथमिक पडताळणीनंतर सापळा रचण्यात आला. या कारवाई दरम्यान संशयित धनराज निकुम यांनी पन्नास हजार रुपयाची लाचेची रकमेवर वीस हजार रुपये तडजोड करत ती रक्कम स्वीकारण्याची तयारी दर्शवली. यानंतर अकरा एप्रिल रोजी करण्यात आलेल्या सापळा कारवाईत रवींद्र सोनार यांनी वीस हजार रुपयाची लाच पंचासमक्ष स्वीकारताना रंगे हात पकडले गेले. दोन्ही संशयिता विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यानुसार कलम सात आणि बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात करण्याची प्रक्रिया सुरू आहे. पुढील तपास एसीबी कडे सादर करा कारवाईनंतर दोन्ही पोलिसांना ताब्यात घेण्यात आले असून पुढील तपास एसीबी जळगाव करत आहे. ही कारवाई म्हणजे पोलीस दलातील भ्रष्टाचाराविरोधातील कठोर पावले असल्याचे मत विविध वर्तुळातून व्यक्त केले जात आहे. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.